Shri Swami Samarth. आज आपण वृश्चिक राशीबद्दल माहिती पाहणार आहोत. वृश्चिक राशी राशीचक्रातील आठवी रास आहे. कशी असतात वृश्चिक राशीचे लोक, त्यांचा स्वभाव, गुणदोष आणि त्यांनी कोणती उपासना करावी, या लोकांचे कोणासोबत पटते, त्यांची वैशिष्ट्ये काय आहेत हे आज आपण जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन माहितीसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. वृश्चिक रास ही मेहनती आणि संयमित राशी मानली जाते. या लोकांना कामाची खूप आवड असते. हे लोक त्यांच्या भावना जपून ठेवतात, म्हणून कधीकधी त्यांना समजले कठीण होते. वृश्चिक राशीचे वैशिष्ट्य आणि व्यक्तिमत्व याबद्दल सर्व काही जाणून घेऊया. वृश्चिक राशीचे लोक अतिशय आकर्षक व्यक्तिमत्वाचे असतात. हे लोक कोणत्याही कामात सहजासहजी समाधान हे होतात. हे लोक खूप मजेदार स्वभावाचे असतात. ते त्यांच्या कार्यक्षेत्रात अत्यंत कार्यक्षमही असतात. हे लोक त्यांच्या स्वतःच्या कृतीने पुनरावलोकन करण्यास सक्षम असतात. या राशीचे लोक आपले काम पूर्ण एकाग्रतेने करतात. ते त्यांचे प्रेम त्यांच्या जोडीदारासमोर उघडपणे व्यक्त करतात. कसे असतात वृश्चिक राशीचा स्वभाव आणि त्यांचे व्यक्तिमत्व ते आता आपण पूर्ण समर्थन करणार आहे. तर आपल्या माहिती हे बहुतेक व्यवसायामध्ये त्यांना यश लागते. हे लोक त्यांना हव्या त्या क्षेत्रात करिअर करतात. या लोकांना आयुष्य त्यांच्या शैलीत जगायला आवडते. हे लोक त्यांच्या आदर्श आणि मूल्यांशी कोणत्याही प्रकारे तडजोड करत नाहीत. हे लोक विश्वासाने मित्र आणि एकनिष्ठ जीवन भागीदार असल्याचे सिद्ध करतात. वृश्चिक राशीचे लोक त्यांचे काम पूर्ण ऊर्जा, आत्मविश्वास आणि समर्पणाने करतात. ही त्यांची काही खास वैशिष्ट्ये आहेत. वृश्चिक राशीचे दोष काय आहेत ते आज आपण पाहूयात. वृश्चिक राशीचे लोक दुराग्रही स्वभावाचे असतात आणि छोट्या छोट्या गोष्टींवर ते रागवतात. या सवयीमुळे त्यांना अनेकदा नुकसान सहन करावे लागते. हे लोक कधीकधी त्यांच्या जवळच्या लोकांचा देखील हे वापरतात. या राशीचे बहुतेक लोक कठोर, हट्टी आणि गर्विष्ठ असतात. हे लोक मैत्री आणि शत्रुत्व दोन्ही कट्टरपणे निभावतात. वृश्चिक राशीचे लोक मैत्री आणि शत्रुत्व दोन्ही कट्टरपणे निभावताना आपल्याला दिसतात. बदला घेण्याची आणि प्रतिशोधाची इच्छा यांच्या नसानसामध्ये सामावलेली असते. त्यांच्या आश्चर्यकारक ऊर्जाशक्ती आणि रहस्यमय डोळे यांच्या सभोवतालच्या लोकांना संमोहित करतात. ते प्रखर वर्चस्वकृत आणि वचनबद्धही असतात आणि त्यांच्या तीव्र बुद्धिमत्तेने, संयमाने आणि सर्जनशीलतेने त्यांच्या आयुष्यातील लढाया लढण्याची सवय त्यांना असते. नक्कीच ते मैत्रीपूर्ण असतात.
परंतु ते स्वतःच्या फायद्यासाठी हेराफेरी करणारे आणि षडयंत्र करणारे नाहीत. वृश्चिक राशीचे लोकसंख्यांचा पुरेपूर फायदा घेतात. ते अत्यंत उत्साही आणि भावनिकही असतात. ते संधीचा पुरेपूर फायदा घेण्यास सक्षम असतात आणि आजच्या तोट्याचे नफ्यात रूपांतर करण्याची क्षमता यांच्यात असते. परंतु या प्रक्रियेत ते ज्या गोष्टीचे पोषण करतात तेच नुकसान करतात. ह्या राशीचे लोक पटकन आपला मार्ग बदलतात आणि त्यांना आवडेल त्या मार्गामध्ये ते जातात. वृश्चिक राशीच्या लोकांच्या पंधरा खास गोष्टी आहेत, ते आता आपण जाणून घेऊया. वृश्चिक राशीच्या लोकांमध्ये इतरांना आकर्षित करण्याची क्षमता असते. या राशी व्यक्ती बहादूर आणि भावुकही असतात. या राशीच्या व्यक्तींना मूर्ख बनवणे सहज सोपे नसते. या राशीच्या व्यक्तीला धोका देण्याचे शक्य होतच नाही. या व्यक्ती नेहमीच सल्ला योग्य देण्यात विश्वास ठेवतात. या राशीच्या व्यक्ती स्वतःचे विचार फारसे बोलून दाखवणाऱ्या तसेच इतरांच्या विचारांना विरोध करणारे असतात. या व्यक्ती सर्वांमध्ये मिसळून घेतात आणि या राशीच्या महिला बुद्धिमान आणि बौद्धिक असतात. यांची इच्छाशक्ती प्रबळ असते. तसेच स्वभावाने हट्टी व अतिमहत्वाकांक्षीही असतात. थोडीफार स्वार्थी प्रवृत्ती असते. स्वतंत्रपणे निर्णय घेणे यांची सवय असते. नोकरीमध्ये नेहमी स्वतःचे वर्चस्व कायम ठेवायला त्यांना आवडते. लोकांच्या चुका आणि वाईट गोष्टी लक्षात ठेवतात आणि योग्य वेळ आल्यावर उत्तरही देतात. जसा विंचू डंख मारतो त्याप्रमाणे यांची वाणी कटू आणि क्रोध जास्त असतो, परंतु मन साफ असते. इतरांमध्ये दोष शोधण्याची सवय त्यांना खूप असते. या राशीच्या मुलींची दृष्टी असलेल्या असतात. या जास्त सुंदर नसल्या तरी आकर्षक असतात. हे लोक बुद्धिमान आणि बहुत असतात. त्यांच्यात इच्छाशक्तीची जोड असते. स्वतंत्र निर्णय घेणे त्यांच्या स्वभावातच असते. माहेरची जास्त ओढ राहते. नोकरी करणाऱ्या असतील तर स्वतःचे वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करतात. त्या लोकांचे काम करण्याची क्षमता इतरांपेक्षा जास्त असते आणि हाती घेतलेले काम पूर्ण करून शांत बसतात. स्मरणशक्ती तीव्र आणि खेळामध्ये या राशीच्या मुलींना जास्त असते. वृश्चिक राशीच्या लोकांनी कोणत्या देवाची उपासना करावी? मंगळ हा वृश्चिक राशीचा स्वामी ग्रह आहे. श्रीराम आणि हनुमान या वृश्चिक राशीच्या मुख्य देवता आहेत. भगवती तारा आणि माता शैलपुत्री या राशीच्या देवी असून यांची पूजा करणे यांच्यासाठी अपेक्षित आहे.
याचा त्यांना जास्तीत जास्त लाभ होतो. वृश्चिक राशीचे लोक कोणत्या करिअर करण्यास सक्सेस होतात ते आपण पाहूया. वृश्चिक राशीचे लोक शक्यतो सैन्य, पोलीस दल, उच्च प्रशासकीय अधिकारी, गणिततज्ञ, पत्रकार, लेखक, सिनेमा इत्यादी क्षेत्रात यशस्वी होतात. चला तर मग पाहूया वृश्चिक राशीचा कोणता रंग शुभ आहे. वृष वृश्चिक राशीसाठी तपकिरी, पांढरा आणि लाल या सर्व छटा भाग्यशाली रंग मानल्या जातात. असे केल्याने तुमच्या जीवनातील उद्देश व दिशा मिळते. जसे ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले गेले आहे. आता आपण पाहूया वृश्चिक राशीचे राशीमित्र कोणते आहेत आणि शत्रू राशी कुंभ या राशीच्या लोकांशी शत्रुता असते. वृश्चिक वृषभ राशीच्या लोकांशी त्यांची कनिष्ठ मैत्री असते. तर हे असे असतात वृश्चिक राशीचे लोक. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुमच्या घरात कोण वृश्चिक राशीचे लोक आहेत का आणि असतील तर ही माहिती त्यांच्याशी रिलेटेड आहेत का ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला हा माझा छोटासा व्हिडिओ आहे तो कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रपरिवारालाही शेअर करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.